मंडळी, तुम्हाला माहिती आहे का नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कोणत्या मातेला पूजन केलं जातं? चला तर मग जाणून घेऊया. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण वंदन करतो देवी शैलपुत्रीचे. माता शैलपुत्री ही हिमालय पर्वतराजाची कन्या. हे पार्वतीचे पहिले स्वरूप. गंगेत जन्म घेऊन भगवान शंकरांशी विवाह करणारी ही माता सर्वजणांच्या कल्याणासाठी सदैव तत्पर असते. मातेच्या डोक्यावर चंद्रकोर, हातात त्रिशूळ आणि बैलावर आरूढ झालेली ही माता एका हातात पुष्पकमल घेऊन आणि बैलावर आरूढ झालेली ही माता सर्वजणांच्या सुखकर आयुष्यासाठी आणि कल्याणासाठी सदैव तत्पर असते. मातेच्या उपासनेने, भक्तीने भक्तांना अपार शांती आणि धैर्य प्राप्त होते. माता शैलपुत्री ही पर्वतराजाची कन्या असल्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यात पर्वताप्रमाणे दुःख असते ते माता स्थिरता देते. जो दुखावलाय त्याला शांतता देते. ज्याला धनाची गरज आहे त्याला धन देते. ज्याला बुद्धी विद्या प्राप्त व्हायची गरज आहे त्याला प्राप्ती करते. माता शैलपुत्रीचे स्वरूपाची जी कोणी अत्यंत भक्तिभावाने पूजा करतात त्यांच्या आयुष्यात सुखाळ नांदतो. माता शैलपुत्री ही शंकरांशी विवाह करून सगळ्या लोककल्याणासाठी आज तागत प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून प्रत्येक भक्ताच्या त्या मनातलं शुद्ध अंतःकरण पाहून प्रसन्न होते. माता शैलपुत्रीची पूजा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कायम करतात. माता बैलावर आराडून सर्व भक्तांच्या सुखात दुःखात स्वतः सामील असते. मातेचे जितके कौतुक करावे तिकडे कमी. तुमच्या ह्या नवरात्री उत्सवामध्ये तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्ही नक्की माता शैलपुत्री देवीची पूजा करा. मातेचे नामस्मरण करा. जी काही इच्छा आहे ती मातेच्या चरणी मांडा. सुखकर आयुष्य होण्यासाठी सदैव भक्ताचा देवांची गरज असते आणि साक्षात भगवंत स्वतः स्वरूप घेऊन, माता दुर्गेचं स्वरूप घेऊन, माता शैलपुत्रीचं स्वरूप घेऊन ह्या नवरात्रीमध्ये तुम्हाला दर्शन द्यायला येत आहे, ते पण पहिल्या दिवशी. तर तुम्हाला ह्या 9 दिवसांमध्ये नक्की वेळ मिळाला तर तुम्ही माता दुर्गाच्या मंदिरामध्ये जाऊन प्रत्येक त्या मातेच्या त्या शुद्ध सात्विक स्वरूपाचे दर्शन घ्यावे. आणि असेच सारे चांगल्या व्हिडिओजसाठी Lakshmii Mahesh pharmaceutical YouTube चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता शैलपुत्री.